भारतातील सर्वात सुंदर, निसर्गरम्य आणि आव्हानात्मक रेल्वे मार्ग म्हणजे कोकण रेल्वे. आता या देशातल्या सर्वात महत्त्वाच्या रेल्वे मार्गापैकी एक असलेल्या कोकण रेल्वेमध्ये आता एक मोठा आणि ऐतिहासिक बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हो, कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण म्हणजेच विलीन होण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जात होती, पण आता ती पूर्ण होण्याची शक्यता दिसतीये. बांधा वापरा हस्तांतरित करा तत्वाने सुरू झालेली कोकण रेल्वे हस्तांतरित करण्यात आलीच नाही, मात्र आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांना खुश करण्यासाठी त्यांची मागणी पूर्ण होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. खरंच कोकण रेल्वेचं विलीनीकरण होणार का आणि विलीनीकरण झालं तर याचा फायदा कोणाला होणार हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trending Gappa. तर सुरुवातीला आपण कोकण रेल्वेची सुरुवात कधी झाली ती पाहूयात. कोकण रेल्वे मार्गावर पहिली रेल्वे 20 मार्च 1993 रोजी मंगळूर उडपी दरम्यान धावली. रोहा, वीर, खेड, सावंतवाडी या मार्गाचं काम डिसेंबर 1996 मध्ये पूर्ण झालं. उत्तर गोव्यामधील पेडणे येथील एका बोगद्याचं काम पूर्ण होण्यास तब्बल 7 वर्ष 3 महिने लागले. अखेर कोकण रेल्वेचं 26 जानेवारी 1998 रोजी उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर 1998 ते 99 पासून कोकणात जाण्यासाठी विशेष रेलगाड्या धावण्यास सुरुवात झाली. आता कोकण रेल्वे रोहा ठोकूर दरम्यान 740 किलोमीटर विस्तारली आहे. उत्तरेकडील विविध विभागातून येणाऱ्या रेल्वे गाड्यांना कोकण रेल्वे मार्ग दक्षिण भारतात जावं लागतं. कोकण रेल्वेवरून दर आठवड्याला 43 ते 45 नियमित रेल्वे गाड्या सुटल्या जातात. तर या कोकण रेल्वेवर कोणकोणत्या राज्यातील प्रवासी अवलंबून आहेत? सध्या महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, गुजरात, राजस्थान, पंजाब, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, उत्तराखंड या राज्यातील प्रवासी कोकण रेल्वेवर अवलंबून आहेत. उत्तर दक्षिण रेल्वे मार्ग जोडण्यासाठी कोकण रेल्वेचं महत्व अनन्यसाधारण आहे. तसंच कोकण रेल्वेवरून तेजस, हमसफर, राजधानी, वंदे भारत एक्सप्रेस या गाड्या धावतात. तर विलीनीकरणाचं का महत्व आहे? कोकण रेल्वे बांधा वापरा हस्तांतरित करा या तत्वावर सुरू करण्यात आली होती. त्यातील बांधा हा टप्पा 1998 मध्ये पूर्ण झाला आणि तेव्हापासून वापरा हा टप्पा सुरू आहे. कोकण रेल्वेच्या उभारणीत भारतीय रेल्वेचा 51%, महाराष्ट्र सरकारचा 22%, कर्नाटक सरकारचा 15%, गोवा सरकारचा 6% आणि केरळ सरकारचा 6% आर्थिक सहभाग आहे. सर्व कोकणवासीय आता हस्तांतरित करा या टप्प्याची वाट पाहत आहेत. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांना पत्र पाठवून महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण करण्यात यावं यासाठी संमती दिली आहे. त्यामुळे भारतीय रेल्वेमध्ये कोकण रेल्वेच्या विलीनीकरणाचा मार्ग सुकर झालाय. तर या कोकण रेल्वेचे विलीनीकरण कसं होऊ शकतं? महाराष्ट्रातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुढे गोव्यातून मुंबईला जाणाऱ्या तर कारवार, उडपी, मंगळूर विभागातून बंगळुरूला जाणाऱ्या गाड्यांची मागणी आहे. एकाच विभागात मार्ग असल्यास गाड्यांचं नियोजन करणं सोपं जातं. त्यामुळे कोकण रेल्वेचा रोहा मडगाव मार्गामध्ये मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात आणि मडगाव मंगळूर मार्गाचं दक्षिण पश्चिम रेल्वेत विलीनीकरण होऊ शकतं. तसेच रोहा मडगाव पर्यंत या भागाला मध्य रेल्वे अंतर्गत समाविष्ट करून रत्नागिरी असा स्वतंत्र विभाग तयार होऊ शकतो. तर या विलीनीकरणानंतर कोणत्या सुविधा मिळणार आहेत?
केंद्रीय अर्थसंकल्पात स्थान मिळवण्याच्या दृष्टीने कोकण रेल्वे महामंडळाचे भारतीय रेल्वेत विलीनीकरण करणं आवश्यक आहे. असं झाल्यास सर्व स्थानकांवर पुरेशा उंचीचे फलाट, फलाटांवरील शेड आणि पूल, संपूर्ण मार्गाचे दुहेरी तिहेरी चौपदरीकरण, coaching depot, loco shed, terminus, देखभाल दुरुस्ती करणारी मर्यादित मार्गिका म्हणजेच पिट लाईन आणि उपमार्गिका म्हणजेच टॅब लिंक लाईन यासारख्या पायाभूत सुविधा मिळणार आहेत. तर या विलीनीकरणाचा राजकीय परिणाम काय होऊ शकतात ते पाहूयात. मुंबई महानगरात कोकणवासियांची संख्या मोठी आहे. मुंबई शहर आणि उपनगरात पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातील कोकणवासीय वास्तव्यात आहेत. अनेक वर्षापासूनची प्रलंबित असलेली ही मागणी पूर्ण झाल्याने मुंबई आणि ठाणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीत भाजपला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर कोकण रेल्वे म्हणजे चाकरमान्यांसाठी लाईफलाईन आहे. पण कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण होणार आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने विनंती केली की या विलीनीकरणानंतरही कोकण रेल्वेचं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठीच या मार्गाला कोकण रेल्वे हे नाव जपलं जावं. म्हणजे कोकण रेल्वेची ओळख, तिचा अभिमान जसा आहे तो तसाच टिकून राहील. तुम्हाला काय वाटतं, या निर्णयामुळे कोकण रेल्वेचं स्वतंत्र अस्तित्व संपणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.